श्री स्वामी समर्थ. कसे आहात? मस्त मजेत ना? आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आज मी घेऊन आलेले आहे तुमच्याकडे तुमच्यासाठी खेड्यातील म्हणजे आपण लहानपणी आमच्याकडे कोणकोणते खेळ खेळले जायचे आणि अजूनही पण आमच्याकडे खेळ खेळतातच. तर चंपल पाणी, विट्टी दांडू, सूरपारुंब्या आणि आम्ही कुठे कुठे सूरपारुंब्या खेळलो आणि काय काय खेळ खेळलो. आता तुमच्याकडे कोणत्या प्रकारचे खेळ खेळले जातात किंवा खेळलेले आहेत तेही मला तुम्ही कमेंटद्वारे सांगा. आणि हा व्हिडिओ खास शहरातल्या ताईदादांसाठी आहे की ज्यांना हे खेळ माहीत नाही आणि ते खेळलेले नाही. आमच्याकडे अजूनही मी जेव्हा माहेरी जाते तेव्हा उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये चंपलपाणी हा खेळ आम्ही आवर्जून खेळतो. आणि आमच्याकडं आम्ही खडे खडे म्हणजे मुलं विट्टी दांडू, सूरपारुंबे अजून असे भरपूर खेळ होते जे खेळायचं. पण आत्ता इंटरनेटच्या युगामध्ये आपल्या सर्वजण यापासून दुरावत चाललेले आहे. प्रत्येकाच्या हातात मोबाईल दिसतो आणि मोबाईलमुळे आपली माणुसकी कुठंतरी हेरावून चाललेली आहे. कारण माणूस माणसाशी बोलायला तयार नाही आहे. आपण शेजारी शेजारी बसलेला असतो पण आपल्या हातात मोबाईल असतो. आणि त्यासाठी मीही काही अपवाद नाही, मीही त्यातलाच एक पोटकिडा म्हटलं तरी चालेल. आणि प्रत्येकाचं कसं आत्ता सर्व खेळ जरी खेळायचं म्हटलं तर मुलं मोबाईलवरती कार्टून किंवा लुडो वगैरे असे खेळ खेळतात. आणि मला तर वाटतं ही शेवटची पिढी असेल की ते हे खेळ आपल्या जे जमिनीवरचे खेळ खेळत आहेत. अजून काही दिवसांनी तर आपल्याला हे खेळ, या खेळांचा नामोनिशाणही दिसणार नाही. तर तुम्हाला मी छोटासा जो व्हिडिओ आहे गावाकडचा कसा वाटतो तो कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि यामध्येच माझ्या गावाकडचे भरपूर लोक आहेत जे माझे व्हिडिओ बघतात, त्यांचंही मनापासून मी आभार मानते. आणि आपल्या गावच्या कन्येला थोडा सपोर्ट करा आणि असंच आपलं गावाचं नाव पुढं जाईल यासाठी मला तुमच्या सहकार्याची खूप गरज आहे आणि ते मी तुमच्याकडून आशा करते. चला तर सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. चला तर मग.
तर हे आहे सकाळचं वातावरण. सकाळी सकाळी खूप छान असं सूर्याचं किरण पडलेली होती आणि माहेर म्हटलं तर उठण्याची इच्छाच होत नाही. का कुणास ठाऊक पण खूप आळस भरलेला असतो आणि कुठलंही काम करण्याची इच्छा होत नाही. तर आणि स्त्रीला सासरी कितीही सुख असलं पण माहेर ते माहेरच असतं. का कुणास ठाऊक, कारण तिथं आपली जी नाळ आहे ती गाडलेली असते आणि त्या मातीशी आपला संबंध 17 ते 18 वर्ष आलेला असतो. आणि 23 का कुणास ठाऊक पण तिथं गेल्यावर जी मनात आनंद होतो तो काही वेगळाच असतो. आणि इथं पाठीमागं जे आहे ते पूर्ण पूर्ण आंब्याचे झाडं होते, आता थोडी कमी झालेले आहे. आम्ही जेव्हा त्याला कैऱ्या यायच्या त्यामध्ये मीठ आणि हळद टाकून खूप छान अशा लागायच्या. त्यात अनेक प्रकारच्या आंबे म्हणजे कैऱ्या यायच्या, गोड, थोड्या आंबट, लोणच्याच्या. तर त्या कैऱ्या आम्ही चोरून चोरून का घ्यायला जायचो आणि तो आणायचोच. त्या आजी तिथल्या ओरडायच्या. आता आता काही इच्छाही होत नाही आणि खावासं पण वाटत नाही. तेव्हा ती मजाच काहीतरी वेगळी असते. आणि आता तुम्हाला मी सांगितलं होतं पाण्याचं प्रमाण कमी आहे, त्यामुळे अशा प्रकारे शेती नांगरलेली आहे. आणि या आंब्यावरती आम्ही खूप उन्हाळ्याच्या दिवसात खेळायचो. ज्या सुरपारंब्या म्हणतात ते, किंवा त्या कैऱ्या तोडण्याची मजाच वेगळी असायची. आणि इथं शेजारी चुलत्याचंच जे हे काय म्हणतात त्याला, पोल्ट्री फार्म म्हणजेच एक जाळी आहे. आणि इथे या कोंबड्या पाळलेल्या आहेत त्यांनी. तर त्या RR म्हणतात त्यांना, त्या कोंबड्या आहेत. म्हणजे ज्या आपल्या बॉयलर आहेत त्यापेक्षा थोड्या वेगळ्या. आणि जिकडं तिकडं तुम्हाला असंच वातावरण दिसेल. शेळ्या, बकऱ्या, छोटे छोटे त्यांचे काय म्हणतात त्याला, पिलं. आणि ह्या कोंबड्या इथं पाणी पितानी. आणि आपण मला तर तिकडं पहिले मला नव्हतं, पण आता जसे मी यूट्यूबवरती आलेले आहे, मला कोणता क्षण असा घालावासा वाटत नाही. मला काहीतरी नवीन दिसलं की असं वाटतं आपण हे शूट करायला पाहिजे, आपण हे घ्यायला पाहिजे व्हिडिओमध्ये. आणि आता ते काय म्हणतं ना, आणि हे बघा, हे मुका प्राण्यांना आपल्याला जसं हात आणि पाय दिलेले असतात किंवा आपल्या शरीराची जशी क्रिया करतो तसंच तेही काही अडाणी नसतात. आणि तेही मस्त जे तणतण आहे ते खात होतं. आणि हे आहे बाज. तरी जे आपले स्प्रिंकलरचे पाईप आहे, शेतकरी म्हटलं तर कोणतीही वस्तू वाया जाऊन देत नाही आणि त्या स्प्रिंकलरचे पाईप वाया न जाऊन देता त्याची अशा प्रकारे विणून घेतलेली आहे. आपण जो कात्या आहे त्या काथ्याने विणतो, पण ही बाज बघू शकता तुम्ही किती छान अशी विणलेली आहे आणि अजिबात ती खराब होत नाही, कितीही दिवस टिकते. तर आणि तुम्हाला माहीत असेल कोणाकोणाकडे हा खेळ खेळला जातो. आता त्याला आत्ताच्या याच्यात लुडो वगैरे असं काहीतरी नाव आहे आणि आमच्याकडे याला चंपल पाणी वगैरे म्हणतात. आणि खूप छान छान हा खेळ आमचा रंगायचा जेव्हा उन्हाळ्याच्या सुट्ट्या असायच्या तेव्हा. शक्यतो आम्हाला मामा मावशीच्या इथं कधी करमलंच नाही. काय आम्हाला आमच्या गावीच म्हणजे जिथं आईवडिलांचं घर आहे तिथंच आम्ही जास्त करून राहायचो. आणि भरपूर जे आमचे म्हणजे आमचे सर्व बहीण भाऊ मिळून आम्ही 10 ते 15 जण असायचो. आत्ता सध्या गेलं तर तिथं कोणीही नाही, सर्वांचे लग्न होऊन गेलेले आहे. आणि कुणालाही वेळेवर यायला म्हणजे काय आपण म्हणतो यात्रा आहे, हे आहे, ते आहे, पण मग कसं प्रत्येकाच्या मागं मुलं बाळं सर्व काही करून कोणाला यायला जमतं, कुणाला नाही जमत. आणि आपण म्हणतो की माणसं बदलली, माणसं बदलली, पण आपणही त्यात कुठंतरी बदललेलो आहे. माणसं नाही बदलली, वेळ बदलली म्हणतो, पण वेळ नाही बदलली, आपण बदललेलो आहे. आणि आहे विहीर, या विहिरीवरनं जेव्हा आम्ही तिसरी चौथी होती इथून पाणी आम्हाला घरी न्यावं लागायचं, कारण खूप पाण्याची बिकट परिस्थिती होती आणि आताही थोडीशी आहे, पण बऱ्यापैकी आता लाईट वगैरे असते. तेव्हा लाईट वगैरे जर नसली तर आम्हाला ह्या विहिरीवरून पाणी न्यावंच लागायचं. आणि खूप हलाखीच्या परिस्थितीतून आलेलो आहोत आणि प्रत्येक गोष्टीची जाण आहे. पण असं असताना कधी कधी आपण जेव्हा कॉम्प्रोमाइज करायला जातो, देव तेवढंच आपल्याला कॉम्प्रोमाइज करायला लावतो. जिथं आपण तडजोड करतो तेव्हा आपल्याला अजून तडजोड करायला लावतो. त्यामुळं कुठंतरी असं वाटतं देव आहे की नाही काही कळत नाही. चला, ज्याच्या त्याच्या नशिबाचा प्रश्न. आयुष्यात उतार चढाव चालूच असतात. आणि इथं हे जे देव आहे म्हसोबा आहे तो, आणि तिथं गुरं वगैरे बांधलेले असतात. आता ही मम्मीची त्यांची स्वतःची विहीर म्हणजेच माझे चुलते देव मिळून बांधलेली आहे आणि तिला 7 ते 8 कडे टाकलेले आहे. तिला कमीत कमी 3 ते 3.5 लाख रुपये खर्च आला होता, कारण ती जे बांधकाम आहे ते जास्त गेलं होतं. आणि आता संध्याकाळची वेळ झालेली होती. आता इथेही मी आले होते. हे जे दादा ते आहे ते चिंचा पाडत होते. आणि चिंचा म्हणजे या चिंचेचं झाड असं म्हणतात की चिंचाच्या झाडाला 50 वर्ष आयुष्य असतं. कारण जे आपण चांदवड वगैरे आहे, जिकडं वणीची देवी आहे किंवा आपण अहिल्याबाई होळकर म्हणतो, तिथं अशाच प्रकारचे चिंचेचे झाडं आहे की जे अहिल्याबाई होळकरांच्या काळातले आहेत. आणि आता आपल्याला 500 वर्ष जगतात की 50 वर्ष जे झाडं टिकतात हे माहीत नाही, पण हे झाडाचं मी सांगू शकते, हे चिंचेचं झाड माझ्या तरी मते 50 एक वर्षापूर्वीचं जास्त असेल आणि अजूनही त्याला खूप अशा चिंचा येतात. आणि हे जे दादा ते आहेत ते या चिंचाचा पाडून घेतले आणि ते त्याच्यावाले जी बिया आहे ते काढून ते विक्रीसाठी नेतात. तर त्यांना मी व्हिडिओमध्ये विचारत होते, पण ते काही बोलायला तयार नव्हते. कॅमेऱ्यासमोर ते लाजत होते. त्यांना का कुणास ठाऊक पण नाही आवडत कुणाला. आणि मीही काही खूप सिटीतली आहे असं म्हणणार नाही, मीही खेडेगावातलीच आहे. भरपूर दादा विचारतात का ताई तुम्ही कुठले आहात, कुठले आहेत. एक दिवस मी नक्की सांगेल मी कुठली आहे आणि काय आहे, पण त्याला थोडासा वेळ असेल. आणि या दादाला त्यांना मी विचारलं होतं तुम्ही याचं काय करता वगैरे, तर ते काही केल्या बोलत नव्हते. त्यांनी खाली मान घातली होती. आणि मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं आमच्या खेड्याकर यूट्यूब म्हणजे हा काय विषय आहे आणि ते का करतात हेच माहीत नाही आहे. आणि हा मीच स्वतः सांगते की आमच्या परिवारामध्ये कोणीही असं यूट्यूबवरती आलेलं नाही, मी पहिलीच आहे. आणि मला यात भरपूर जण नावही ठेवत असतील की हिला काम नाही म्हणून ही असे काहीतरी करते आहेत. पण असो, देवाचा जर आशीर्वाद असेल तर होईल.
आणि अशा प्रकारे इथे ते चिंचा गोळा करत होते. तर खूप छान अशा चिंचा आहेत त्या आणि खूप खूप दिवसापूर्वीचं झाड आहे त्याला. आणि आम्ही इथंही खूप उन्हाळ्याच्या दिवसात याची खूप सावली, दाट सावली असायची. आणि इथं जो आम्ही इथं झोका पण खेळायचो आणि जी सुरपारंब्या वगैरे आहे ते इथं खेळायला यायचो. कारण घरी जर खेळलो तर घरचे खूप ओरडायचे, कारण ऊन असायचं. आणि मग इकडं आलं तर इकडं खूप निवांत असायचं. पाणी वगैरे घेऊन आलं की आम्ही दिवस दिवस या झाडाखालीच मस्त बसायचो, काय खेळ खेळायचो आणि खूप छान असं इथं वाटायचं. दिवस बदलले तशी माणसंही बदलले असं म्हणायला काही हरकत नाही. आता जे म्हणजे प्रत्येकजण आपापल्या विश्वात रममाण आहे. असं सर्वजण असं दाखवतात कुणालाच कुणाची गरज नाही. अशा प्रकारे आमच्याकडं आता कसं असतात ना, का कोणास ठाऊक, आपण म्हणतो वेळ बदलली की माणसं बदलली, काहीच कळायला मार्ग नाही. आणि हे आहे कबूतर, हा पाळलेला आहे आणि संध्याकाळी त्याला त्याच्या घरट्यात जायचं होतं, तर तो म्हणतात कबुतराला संध्याकाळच्या वेळेत दिसत नाही, म्हणून तो थोडा दिवस असतात त्याला पकडायचा प्रयत्न करत होता, पण तो काहीच जात नव्हता. माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.